जय धर्मेश, जय सेवा, जय मल्हार, जय भीम, जय ज्योती, जय शिवराय. जगजेत्या सिकंदराच्या सेनापतीसह सैन्याचा पराभव करून अखंड भारत निर्माण करणारा पहिला राजा, धनगर राजा सम्राट चंद्रगुप्त मौर्य. एकही युद्ध न हरलेला, 23 विश्वविद्यापीठाचा संस्थापक, भारताच्या सर्व राजमुद्राचा संस्थापक व भारताचे शिल्पकला व वस्तुकला जगाच्या पटलावर पोचवणारा पहिला राजा, धनगर राजा सम्राट चक्रवर्ती अशोक मौर्य. जनजमीन जंगलमध्ये वास्तव्य करणाऱ्या लोकांवर अन्याय अत्याचार कोण करतं, का करतं, हे सर्वात पहिलं लक्षात घेऊन त्या अन्यायाला, अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी पहिलं संघटन कसं करायचं आणि संघटन कशा प्रकारे त्यांना प्रशिक्षण देऊन आपण लढाई लढू शकतो बलाढ्याच्या शक्तीसोबत, हे संघटन पहिलं संघटन करणारा भारताचा पहिला पुत्र, धनगर पुत्र वीर बुधू भगत. ज्या काळामध्ये हिंसक व सहयोग आंदोलनं करण्याची पद्धत असताना सुद्धा त्या काळामध्ये असहयोग अहिंसक आंदोलन करणारा पहिला धनगर पुत्र वीर जत्रा भगत. आज आपण या महाराष्ट्रामध्ये जे ओराव धनगराचा जो विषय चालू आहे आणि गेल्या अनेक दिवसापासून त्यांची मागणी आहे, त्या संदर्भात आपण ओराव काय आहे, धनगर काय आहे यांचा इतिहास समजून घेणं काळाची गरज आहे आणि त्याच्यावर जागृती झाली पाहिजे. तर थोडं आपल्याला मागं जावं लागते. ज्या काळामध्ये या भारताची उत्पादन, भारतामध्ये झालेले उत्पादक जगाच्या पटलावर व्यापारी स्वरूपाचे चालायचे, त्या काळामध्ये ब्रिटिश, फ्रान्स, युरोप असे विविध देशातले उद्योजक भारतात यायचे आणि ते आमचं उत्पादन घेऊन जायचे आणि ते त्या त्या देशामध्ये त्याचा व्यापार करायचे. तर हा व्यापार जेव्हा करत होते त्या काळामध्ये ब्रिटिश भारतात आले आणि ब्रिटिशांनी व्यापारी लोकांवर सत्ता काबीज करण्यासाठी त्यांनी 3 युद्ध केली आणि 3 युद्ध करून व्यापारी व्यवस्था संपवली. आणि व्यापारी व्यवस्था संपल्यावर मग त्यांना वाटलं की या भारताच्या भूमीमध्ये खनिज आहे आणि या खनिज आपण आपल्या देशात नेऊन या भारतावर आपण राज्य कसं करू शकतो, या खनिज आपण कसं हे करू शकतो, या उद्देशाने मग त्यांनी त्या काळामध्ये भारतामध्ये 552 597 संस्थानिक राजे असताना सुद्धा 22 ऑक्टोंबर 1760ला त्यांनी बक्सरचं युद्ध केलं आणि त्याच काळामध्ये वाडीवतचं युद्ध झालं आणि वाडीवतचं युद्ध 22 जानेवारी 1760ला झालं. आता या दोन्ही बक्सरच्या आणि वाडीवतच्या युद्धामधून तेथील जे संस्थानिक राजे होते त्या राजाला पराजित करून त्या राजाच्या ज्या भूभागावर ब्रिटिशांनी आपली सत्ता काबीज केली आणि तो भूभाग त्यांच्या अंडरमध्ये आला. आणि त्यांच्या अंडरमध्ये आल्यावर त्यांनी जो 1793ला जो भू राजस्व प्रणाली लावली आणि त्या माध्यमातून आमचे जे कृषक होते, आमचे जे शेतकरी होते, त्या शेतकऱ्यावर लगानच्या माध्यमातून भरमसाठ असा टॅक्स लावून इंग्रजाला साथ सहयोग करणारे व्यवस्था त्यांनी निर्माण केली. व्यवस्था निर्माण केली म्हणजे 1793ला त्यांनी स्थायी बंदोबस्त आणला आणि या स्थायी बंदोबस्तच्या माध्यमातून जमीनदार तयार केले. म्हणजे त्या एरियातला एक जमीनदार पैदा करायचा आणि त्या जमीनदाराच्या माध्यमातून तेवढ्या भागातलं लगान टॅक्स वसूल करायचा आणि त्याच्या बदलीवर म्हणजे 100 रुपये जर शेतकऱ्याला उदाहरणार्थ उत्पन्न झालं असेल तर त्याच्यातलं 45 रुपये हे ब्रिटिशाला भेटायचे, 15 रुपये त्या जमीनदाराला भेटायचे, उर्वरित 40 रुपये त्या शेतकऱ्याला राहायचे. अशी ते यांनी त्या जमीनदाराच्या माध्यमातून व्यवस्था निर्माण केली. आता जमीनदाराच्या माध्यमातून जेव्हा स्थायी बंदोबस्तच्या माध्यमातून यांनी जमीनदार निर्माण केले आणि जमीनदाराची साथ सहयोग हा ब्रिटिश गव्हर्नमेंटला झाला आणि या ब्रिटिश गव्हर्नमेंट त्या जमीनदाराच्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्यावर अन्याय अत्याचार करायला लागला. मग याच्यावर उठाव झाला आणि त्या उठावाच्या माध्यमातून 1820ला त्यांनी रयतवाडी बंदोबस्त आणला. रयतवाडी बंदोबस्त कशासाठी आणला का जो कास्तकार लगान भरत नसेल, त्याच्याकडे पैसे नसेल, तर त्यांना सावकाराला जमीन गिरवी ठेवायची आणि त्याच्याकडून पैसे भरून घेऊन ते लगान भरायचे आणि पुढील त्यांचं म्हणजे शेती करायची. अशा प्रकारची हे जे व्यवस्था आणली, म्हणजे जमिनीचा मालकांना हक्क दिला, परंतु ते त्या सावकाराला निर्माण करून दिला. मग याही माध्यमातून आमच्या शेतकऱ्याची, आमच्या ज्या लोकांची लूटच व्हायची, म्हणजे लगान टॅक्स भरपूर लावला. मग याच्यावर पुन्हा कडक असा विद्रोह झाला आणि या विद्रोहाच्या माध्यमातून मग मालवाडी बंदोबस्त म्हणून त्यांनी एक व्यवस्था आणली. त्या मालवाडी बंदोबस्तमधून भूमीचा जो मालकांना हक्क आहे हा शेतकऱ्यालाच मिळाला आणि शेतकरीच कर भरणार, दुसरा कोणीही मधात म्हणजे जमीनदार राहणार नाही, सावकार राहणार नाही, अशा पद्धतीची त्यांनी व्यवस्था आणली होती. परंतु या व्यवस्थेच्या माध्यमातून त्यांनी गावातील जे मुकदम आहे, जे हे आहे, अशा पद्धतीचे लोक निर्माण करून स्वतःला साथसहयोग करून पुन्हा जमीनदाराची लूटच करण्याचं कार्य या ब्रिटिशांनी केलं होतं. आणि मग या ब्रिटिशांनी जर ते केलं असेल, त्या काळामध्ये 30 ते 40 लाख आमचे शेतकरी होते आणि 30-40 लाख शेतकरी असताना त्यांनी 34 ते 35 लाख प्रौढ असे लगान जमा केला होता. आणि या माध्यमातून मग त्यांनी जे जमीनदार आहे, जे सावकार आहे, जे गुमस्ते आहे, जे संस्थानिक राजे आहे, यांच्या माध्यमातून त्यांनी स्वतःला एक बळकटी निर्माण केली आणि साथसहयोग केला आणि या शेतकऱ्यावर भारतातल्या अन्याय अत्याचार करण्याचं काम यांनी ब्रिटिशांनी केलं. मग हे ब्रिटिशांनी केल्यावर मग ब्रिटिश भारतातून उच्चाटन करण्यासाठी आमच्या महापुरुषांनी काय केलं, तर 17 फरवरी 1792ला त्या सिलाई गावामध्ये एका कोयल नदीच्या किनाऱ्यावर एका सर्वसाधारण शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये, धनगरपुत्राच्या धनगराच्या कुळामध्ये या वीर बुधू भगतचा जन्म झाला. आणि याला जशी समज आली तसा ह्या आपल्या शेळ्या मेंढ्या घेऊन जंगलामध्ये चारायला जायचा आणि दुपारच्या वेळेस येऊन त्या कोयल नदीच्या किनाऱ्यावर बसला जेवण करायला, तर हे ब्रिटिशाचं सैन्य, जमीनदाराचं सैन्य लगान टॅक्स वसूल करण्यासाठी यायचे. हे सर्व प्रक्रिया त्यांनी बघायची. एखादा जर व्यक्ती, एखादा शेतकरी जर लगान टॅक्स भरत नसेल तर त्याची फसलसुद्धा हे कापून घेऊन जायचे आणि ते फसल कापून नेल्याच्यामुळे आमच्या त्या घरी उपाशी पडायचे आणि उपासाच्या मुळे मृत्यूसुद्धा लोक पावायचे. अशी व्यवस्था हे या वीर बुधू भगत स्वतःच्या डोळ्यांनी बघायचे. मग असं बघत असताना ते एकांतामध्ये जंगलात राहून त्यांनी घोडेस्वार, तलवारबाजी, डांगी, कुलाडी, तीरकामटा चालवण्याचं स्वतः प्रशिक्षण आत्मसात करून घेऊन मग नंतर हे अन्याय अत्याचार कोण करते हे त्यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी त्या भागामध्ये प्रबोधन करून लोकांचं संघटन तयार केलं. हाताशी काही नसताना सुद्धा न काही कोणाला मोबदला देता एक संघटन तयार केलं. त्या संघटनमुळेच भारतामध्ये सर्व पुढे महापुरुषांनी संघटना कसे तयार करायची हे प्रेरणा सर्व महापुरुषांनी घेतली. आणि आज रोजी आपण सर्व जातीमध्ये, सर्व जातीमध्ये एक संघटन आपण कसं म्हणजे न काही घेता बा मोबदला घेता आपण संघटनमध्ये सामील होऊन तन मन धनानं कार्य करतो, तर हे तिथून प्रेरणा भेटतात आणि हे तिथून प्रेरणा घेतलेली आहे. एवढं सारं कार्य त्या वीर बुधू भगतचं आहे. आणि ते वीर बुधू भगतचं कार्य कशासाठी होतं, ब्रिटिशाच्या विरोधात कशासाठी लढले, तर त्या काळामध्ये आमच्या आदिवासीच्या बाया अगवा करून घेऊन जायचे आणि त्यांच्यावर अन्याय अत्याचार करायचे, आमच्या जमिनी छिनून सावकाराला द्यायचे, जमीनदाराला द्यायचे किंवा कोणालाही द्यायचे आणि मालकांना हक्क आमचा बंद करायचे. आमची जे पहाडा पंचायत व्यवस्था होती, ज्याच्यामध्ये तीन प्रकारची पहाडा व्यवस्था आज रोजी आपल्याला आपण जर त्याचं विश्लेषण केलं तर पाहायला मिळतात. अन्न, वस्त्र, निवारा आणि काय म्हणते त्याला, आरोग्य आणि शिक्षण असे त्याचे पंचतत्व आहे. दुसरं आहे सज्जन, महाजन, निर्जन, सामान्यजन आणि दुर्जन असे एक आमची पहाडा व्यवस्थाचे पंचतत्वाचे एक नियम आहे. तिसरा आहे जल, वायू, अग्नी, धरती आणि आकाश अशा प्रकारचे या पंचायत राजमध्ये जे तीन प्रकारचे आहे, अशा प्रकारचे आमचे जे ते व्यवस्था होती ती व्यवस्था बंद करून त्यांनी इंग्रजी कानून आणला आणि त्या इंग्रजी कानूनच्या माध्यमातून आमची जे पहाडा पंचायत होती ते त्याच्या विरोधात न्याय देऊन आमच्यावर अन्याय अत्याचार करायला लागले होते. म्हणून हा विद्रोह केला आणि त्या विद्रोहाच्या माध्यमातून जमीनदार, सावकार, गुमास्ते, मुकरदम आणि संस्थानिक राजे आणि ब्रिटिश एवढ्या साऱ्या बलाढ्य अशा शक्तीसोबत लढून त्याच्यावर विजय मिळवला आणि 1932ला जेव्हा त्याच्या अगोदर जेव्हा इंग्रजाला वाटलं का बा हा व्यक्ती जोपर्यंत वीर बुधू भगत या धर्तरीवर आहे तोपर्यंत आपल्याला इथं काही म्हणजे ठाण मांडता येणार नाही, हे लक्षात आल्यावर तिच्या गव्हर्नरने त्या एक इन्स्पेक्टरला फरमान दिले का बाबा त्याला जिंदा आणि मुर्दा पकडा आणि त्याच्यावर 1000 रुपयाचं इनाम ठेवा. अशा प्रकारचं इनाम ठेवूनसुद्धा त्याचा इनामाचा कुठलाही फायदा झाला नाही. मग ते सर्व बनारसची राजाची फौज, सावकाराची फौज, जमीनदाराची फौज आणि ब्रिटिशाची फौज अशी फौज घेऊन त्याच्या गावाला घेरून घेतलं. आणि हे 150 जे वीर सैनिक होते संघटनवाले, हे आमचे जे उराव आदिवासी लोक होते सगळ्या समूहातले, यांची आणि त्यांची लढाई कमसे कम 20 ते 22 दिवस चालली. आणि त्या 20-22 दिवसाच्या लढाईमध्ये इंग्रजाला वाटलं का आम्ही कुठं परास्त होतो का काय, म्हणून त्यांनी आमच्या स्त्रियावर गोळ्या चालवणं सुरू केलं, आमच्या बुजुर्ग लोकांवर सुद्धा गोळ्या पाठवण्या झाडण्याचं काम केलं आणि आमचे घरंसुद्धा जाळण्याचं काम केलं, आमचे जनावरसुद्धा जाळण्याचं काम केलं, आमचे लहान मुलावरसुद्धा अन्याय केले. आणि त्या अन्यायाला थोडासा विश्रांती घेतात त्याचा फायदा घेऊन त्या वीर बुधू भगतला वीरगती प्राप्त झाली. त्या ठिकाणी ते शहीद झाले आणि अख्खं त्यांचं कुटुंब शहीद झालं. आणि ते कुटुंब शहीद झाल्याच्या नंतर त्याला त्या शहीद ठिकाणीच न ठेवता त्याला रांचीमध्ये आणलं. रांचीमधून त्याची जे शिर आहे हे त्या कॅप्टननी त्या कमिशनरला पाठवलं आणि ते कमिशनरवर जोपर्यंत पेश होऊन आलं नाही तोपर्यंत इकडे त्या वीर बुधू भगतवर अंतिम संस्कारसुद्धा करू दिले नाही. एवढा त्यागाचा इतिहास आमचा पहिल्यापासून क्रांतीचा धनगराचा आहे आणि ओराव धनगर हे समानार्थी शब्द आहे. तरी पण आज रोजी ज्या भरोश्यावर आदिवासी लोकांना, आदिवासी समूहातल्या सर्व बांधवांना जे हक अधिकार मिळतात ते हक अधिकार आमच्या महापुरुषांनी लढाया लढल्या. एवढ्या मोठ्या बलाढ्य अशा शक्तीसोबत लढायचं कसं याची सर्व प्रेरणा देऊन आम्हाला गेले. परंतु आज त्यांच्याच वंशजाला कुठं न्याय मागण्यासाठी आंदोलनं करावं लागत आहे, अत्याचार सहन करावं लागत आहे, पोलीसच्या लाठ्या खावं लागत आहे, केसेस दर्ज करून घ्यावं लागत आहे, त्यांना ढोरायसारखं दाबल्या जात आहे. म्हणून ही कुठंतरी आम्हाला स्वातंत्र्य भारतात आम्ही आहो का, का आम्ही कोणाच्या हुकुमशाहीमध्ये आहो, हा प्रश्न सर्व धनगरामध्ये निर्माण झालेला आहे. आणि खास करून विदर्भातील जे 62 ते 63 विधानसभा आहे, परंतु या विधानसभेमध्ये एकही धनगराचा प्रतिनिधी नाही आणि घेतला नाही. त्यामुळे असं वाटतात का बा हे कुठेतरी अन्याय आणि अत्याचार धनगरावर होत आहे. म्हणून या माध्यमातून माझं सर्व विदर्भातल्या धनगराला सुद्धा आव्हान आहे का एकत्र या आणि आपला क्रांतीचा इतिहास पुढे पाठवा. तो वीर बुधू भगत जर नसता तर आज आपण संघटन करू शकले नसते सर्व समाजातले. आणि आपल्या महापुरुषाने निःशुल्क म्हणजे कुठलाही हाताशी संसाधन नसताना संघटन कसं तयार करायचं याची प्रेरणा पण न भेटली नसती. आणि त्या जर वीर बुधू भगतपासून जर प्रेरणा घेऊन जर आपण संघटन तयार केलं, आपल्या महापुरुषाने केलं, तेव्हाची व्यवस्था वेगळी होती. राजाच्या सैन्यामध्ये काम करायचं म्हटलं तर पगारावर काम करायचं होतं, म्हणून ते एक राजाचं सैन्य दिसायचं. परंतु हाताशी कुठलंही काही नसताना संघटन तयार करणे म्हणजे त्या काळामध्ये किती कठीणचा काळ होता याचा आपण चिंतन आणि मनन करू शकतो. जर आमच्या महापुरुषांनी त्या काळात जर हे करून दाखवलं असेल आणि त्याची प्रेरणा जर सर्व महापुरुषांनी आणि सर्व समाजाने घेतली असेल आणि त्याच समाजाच्या प्रेरणेच्या भरोश्यावर सर्व लोक जर आज रोजी संघटन तयार करत असेल ना, त्याच्याच वंशजाला जर आज न्याय मिळत नसेल तर हे संविधानाच्या विरोधी कृत्य आहे किंवा त्यांच्यावर अन्याय अत्याचार हे हुकुमशाहीच्या माध्यमातून करत आहे हे निष्पन्न होते. म्हणून शिका, शिका म्हणजे आपण शिका आणि आपल्या समोरच्या व्यक्तीला शिकवा, म्हणजे जागृत करा, जागृत करून सोडून द्या. असं त्या शिका आणि त्याला जागृत करा याचा मतलब असा होते, म्हणजे जागृत केल्यावर तो स्वतःच अन्यायाच्या खिलाफ उठून उभा होऊ शकतो. म्हणून माझं सर्व धनगरातील समाजातील शिक्षक, सुशिक्षित नवतरुण मुलं जे वाघिणीचं दूध म्हणून जे शिक्षण घेऊन जे घरात बसलेले आहेत त्यांनी हा क्रांतीचा इतिहास पुढे आणला पाहिजे आणि लोकांना ठणकावून सांगितलं पाहिजे की आमचा इतिहास क्रांतीचा आहे आणि त्याच्याच भरोश्यावर आज सर्व आदिवासी समूहातल्या लोकांना न्याय आणि हक्क मिळतात. तेच न्याय आम्हालाही मिळाले पाहिजे. पूर्वी मिळत होते 1984पर्यंत, परंतु यांनी काही जातीवादी किंवा परिवारवादी किंवा तत्वहीन पक्षाच्या सत्तालोभी लोकप्रतिनिधीनं ते कुरघोडी करून उर्वरित त्या आदिवासी समूहातल्या 33 जाती बाहेर ठेवून उर्वरित फक्त 10-12 जातीला जवळ घेऊन या विदर्भातील 62 ते 63 विधानसभा आहे, परंतु या सर्व विधानसभेमध्ये जे काही 33 जमातीचे, उर्वरित 33 जमातीचे जे लोक आहे या लोकांवर अन्याय अत्याचार करत आहे. म्हणून हा अन्याय अत्याचार कुठेतरी या शासनातील जे तत्वहीन पक्षाचे जे सत्तालोभी लोकप्रतिनिधी आहे यांनी लवकरात लवकर थांबवावा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय या उर्वरित 33 जाती शांत बसणार नाही. एवढंच तुमच्या माध्यमातून हे सांगतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, पोचवा आणि ही जबाबदारी तुमच्याजवळ देतो. याला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पुढे पाठवा. एवढं बोलतो आणि थांबतो.